आणि मी म्हणते लोंबकळाय काय म्हणून बघायला गेली.
हां, लोंबकळत होता वे.
हाय की तसंच झाडावर. ठीक आहे चौकात.
कुठं आहे? इकडं आहे वे.
हम्म.
त्याला सांगितलं का कुणी मी आलोय म्हणून?
घाबरायला जात.
मित्रांनो, आपण आहोत सध्या प्रवीण माने यांच्या घराजवळच. हा साप तब्बल एक तासापासूनच आहे. बऱ्याच जणांनी फोनवर आपल्याला माहिती दिलेली, एक व्हिडिओ कॉल केले, फोटो पाठवलेत. आपण सगळ्यांना सांगितलेलं की ह्या सापापासून आपल्याला धोका कोणता नाही. लाईट बंद कर.
लाईट बंद करते.
या सापापासून कोणता धोका नाही. निमविषारी जातीचा हा हरणटोळ साप आहे, तरीसुद्धा लोकांच्या भीतीपोटी लहान मुलांच्यासाठी हा साप पकडावा लागतोय. बऱ्याच वेळा असं घडतं की गरज नसताना सुद्धा साप पकडावे लागत आहेत. ठीक आहे, ह्या सापाला आपण पकडूया. हा झाडावरच वस्ती करणारा साप आहे. शक्यतो जिथं रस्ता क्रॉस करायला जागा नसेल त्या ठिकाणी हा जमिनीवर येतो. दुसरी एक गोष्ट, इथं बेडूक दाखवू बघू. कदाचित ह्या बेडकाचा, ह्या छोट्या बेडकाचा हा पाठलाग करतोय की काय हे कोणास ठाऊक. त्यानं खाल्लेलं पण काहीतरी आहे. आणि ते एक बेडूक आहे झाडावरती. नाही तो अटॅक करत नाही.
काय आणलं ते एवढं?
छोटं बेडूक.
हात हात हात. अहो लांब ना. ते धरते. ठीक आहे. पकड नाही. तोंड आहे. हा.
जवळून जरा बघा, हा हरणटोळ साप कसा असतोय. तोंड एकदम असं अनुकुचीदार, जसं बगळ्याचं तोंड असतंय चोच त्याप्रमाणे असते. डोळ्याची बाहुली आडवी असते ह्या सापाची. अंगावरती असे खवले आहेत ह्याच्या, करवतीसारखे छोटे खवले, ब्लॅक स्पॉट आहेत त्याच्यावरती चौकोनी.
वहिनी.
हे बघा, तोंड असं एकदम अनुकुचीदार आहे ह्या सापाचं. हरणटोळ जातीचा हा साप आहे. इंग्लिशमध्ये याला Green Vine Snake बोललं जातं. निमविषारी जातीचा हा साप आहे. छोटे छोटे जे पाले आहेत किंवा सरडे आहेत, ह्या छोट्या प्राण्यावरतीच ह्या सापाचं विष काम करतं. मनुष्यावर ह्या सापाच्या विषाचा कोणताही परिणाम होत नाही. निसर्गाने याला एक वरदान दिले की ह्याच्या त्या गोष्टीमुळे हा शिकार करू शकतो किंवा खाऊ शकतोय. झाडावर राहणारा हा साप आहे. बऱ्याच वेळा असं होतं की हा साप झाडावर असतोय पण ओळखून येत नाही. वेलीप्रमाणे हा आपल्याला स्वतःचे मुवमेंट चालू ठेवतो, जेणेकरून काही काही इन्सेक्ट ह्याच्याकडे अट्रॅक्ट होतील त्या गोष्टीसाठी. ठीक आहे. बऱ्याच ठिकाणी समज आहे की हा साप टाळू फोडतो. टाळू फोड्या पण ह्याला काही ठिकाणी बोललं जातं. काय होतं, ज्यावेळी हा झाडावरती असतो तो असा खाली लोंबकळत होतो. कदाचित एखाद्या वेळेस कोणाचं तर डोकं वगैरे ह्याला थटलं असेल तर त्याच्यावरूनच हे नाव पडलं की हा साप टाळू फोडतो. गैरसमज आहे. हा सापापासून माणसाला कोणताही धोका नाही, हे फक्त लक्षात घ्या. ह्या फक्त स्वतःची शिकार करण्यासाठीच फक्त ह्याच्या विषयाचा उपयोग करतो. झाडावरून शक्यतो कधी क्वचितच खाली अडवून येतो.
एकदम फ्रेंडली साप आहे हा, याच्यापासून भीतीचं कोणतं काम नाही. काही वेळापूर्वी हनुमाननगर चिंचणी येथे लोकांच्या भीतीपोटी, फक्त भीतीपोटी पकडलेला जो हरणटोळ, त्याला शेलाटी सुद्धा बोललं जातं, हा साप आपण पकडला आहे. त्याला इथं आपल्या शेताशेजारीच रिलीज करतोय, कारण इथं झाडींचं प्रमाण जास्त आहे. हा साप झाडावरतीच राहतो, त्यामुळे ह्या सापाला झाडांची गरज आहे. फक्त मानवालाच गरज आहे हे समजून चालू नाही आपण. निसर्गातल्या प्रत्येक गोष्टीला हे झाडांची, वृक्षांची गरज आहे. निसर्गानं त्याची रचना त्या पद्धतीने केलेली आहे. हा साप झाडावर राहून पक्ष्यांची अंडी, छोटे जे सरडे आहेत, पाले आहेत, हा खातो. झाडाचा कलर आणि या सापाचा कलर एकदम सेमच आहे, त्यामुळं झाडावरती हा साप ओळखून येत नाही. एखादा वेलीप्रमाणे दिसतोय, बघून घ्या, आहे का हा साप आहे, पण आपल्याला लांबून वाटणार की वेल आहे. याच्यामुळे बरेचसे पक्षी फसतात व ह्या सापाची शिकार बनतात. शेवटी तो निसर्गाचा नियमच आहे.